नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस शहरात पंचक्रोशीतील ग्रामीण भागातून शालेय विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी येत असतात. विद्यार्थिनींना सायकलवर ये जा करताना लांब गाव असल्यानंतर रस्त्यावर वाहने व सुरक्षितता यामुळे एसटीच्या माध्यमातून पालक विद्यार्थिनींना शाळेत पाठवत असतात. माळशिरसवरून goradwadi गावाकडे जाणाऱ्या माळशिरस डेपोमध्ये mhaswad अकलूज 5 वाजून 15 मिनिटांनी, माळशिरस goradwadi 5 वाजून 30 मिनिटांनी तर अकलूज garvad 6 वाजता अशा 3 बस येत असतात. त्यामधून मुली संध्याकाळी लाईट लागण्याच्या अगोदर घरी जात असतात. परंतु 2 दिवसांपासून अकलूज व माळशिरस एसटी डेपोच्या गलथान कारभाराचा शालेय विद्यार्थिनींना फटका बसत आहे. त्यामुळे पालकांमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. आज मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 7 वाजले तरीसुद्धा तिन्ही गाड्यांचा पत्ता नाही. माळशिरस शहरात पाऊस सुरू आहे. काही मुली गावात, शेतामध्ये, वाड्या वस्त्यावर राहत असतात. अशा रात्रीच्या वेळी विद्यार्थिनी आपल्या घरी कशा पोहोचणार? एसटी डेपोच्या मॅनेजरला याचं काहीच देणं घेणं नाही. अशा बेजबाबदार डेपो मॅनेजरवर प्रशासकीय कारवाई करावी या मागणीने विद्यार्थिनी व पालकवर्गामधून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. एसटीच्या गलथान कारभारामुळे काही विद्यार्थिनींचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. यासाठी परिवहन मंत्र्यांनी लक्ष घालून संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून ठरलेल्या वेळेमध्ये एसटी आली पाहिजे, अशा विद्यार्थिनींमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.